राजा विक्रमादित्यच्या दरबारात अनेक गुणी माणसं होती. विद्वान होते, पंडित होते. अनेक विद्येत पारंगत असलेले मातब्बर मोठे मोठे मंत्री होते. परंतु एके दिवशी मात्र राजाची प्रतिष्ठा पणाला लावणारी घटना घडली. राजाचा दरबार भरला होता. थंडीचे दिवस होते, त्यामुळे दरबारही कोवळ्या उन्हात भरलेला. त्या गर्दीत सर्व प्रकारची प्रजा होती. तितक्यातच जयराज नावाची एक व्यक्ती पुढे आली. म्हणाली, माझ्याकडे एकसारख्या दोन वस्तू आहेत. त्या वस्तूंमधील फरक ओळखण्याची स्पर्धा मी घेतो. आत्तापर्यंत अनेक राजांना हरवून मी इथपर्यंत आलोय. ही स्पर्धा या दरबारात घेऊ का? उत्सुकतेपोटी राजानं ती स्पर्धा द्यायला मान्यता दिली. सिंहासनासमोरच एक आसन ठेवण्यात आलं. त्यावर दोन वस्तू ठेवण्यात गेल्या. दोन्ही वस्तू अगदी एकसारख्याच. रंग, रूप, वजन, आकार अगदी तंतोतंत. त्यात फरक नाहीच. त्या व्यक्तीनं सांगितलं की दोन्ही वस्तू दिसायला एकसारख्याच आहेत, पण त्या दोन्हीमध्ये खूपच फरक आहे. यापैकी एक आहे हिरा आणि दुसरी आहे काचेचा तुकडा. पण आत्तापर्यंत कोणीही याची पारख करू शकलेला नाही. जर कोणी याची पारख केली तर हा हिरा मी राज्याच्या तिजोरीत देऊन टाकणार, नाहीतर हिऱ्याची जी किंमत आहे ती तुम्ही मला द्यायची. ही स्पर्धा आत्तापर्यंत अनेक राज्यांमध्ये जिंकूनच मी आपल्याकडे आलो आहे. राजा म्हणाला, मी तर नाही पारखू शकणार. मग दरबारातल्या मंडळींना विचारले, दोन्ही वस्तू दिसायला सारख्या आहेत की कोणालाच नाही ओळखता येणार. इतकं धाडस कोण करणार? हा खरा प्रश्न होता. हिऱ्याची किंमत द्यायला हरकत नव्हती, कारण राजाकडे तेवढी संपत्ती नक्कीच होती. त्यामुळे जिंकणार नाही याची खात्री दरबारातल्या लोकांना होतीच. प्रश्न होता तो राजाच्या प्रतिष्ठेचा. ती प्रतिष्ठा कमी होऊ नये अशी सगळ्यांची इच्छा होती. सगळ्यांनीच नकार दे सांगितला. पण तेवढ्यात कुजबूज सुरू झाली. सोमदेव नावाची एक अंध व्यक्ती पुढे येऊन म्हणाली, महाराज, मी प्रयत्न करू का?
राजालाही आश्चर्य वाटलं. एक मंत्री म्हणाला, आम्हाला डोळे असून या दोन्ही गोष्टीमधला फरक नाही कळत, तुम्ही काय सांगणार? त्यावर सोमदेव म्हणाला, पारख नाही केली तर तशीही तुम्हाला त्या हिऱ्याचं किंमत द्यावीच लागणार आहे. एक प्रयत्न करून बघतो. राजानं होकार दिला. सोमदेव आसनाजवळ आला. त्या दोन्ही वस्तू त्यानं हातात घेतल्या. क्षणार्धात त्यानं एक हात पुढे करून सांगितलं की हा काचेचा तुकडा आहे. ही स्पर्धा ज्यानं लावली होती तोही पुढे आला. त्यानं पाहिलं. तोही म्हणाला, बरोबर आहे महाराज, हाच काचेचा तुकडा आहे. मी हरलो. आता हा हिरा तुमच्या खजिन्यात जमा करून टाका. पण मला प्रश्न पडला आहे की अंध सोमदेवने हा फरक ओळखला कसा? त्यावर सोमदेव म्हणाला, अगदी सोपं आहे महाराज. आपण सगळेजण उन्हात बसलो आहोत. या दोन्ही गोष्टी हातात घेतल्या, त्यांचा स्पर्श झाला. जी वस्तू थंड होती ती हिरा आणि जी गरम झालेली वस्तू होती ती म्हणजे काचेचा तुकडा. राजा खुश झाला. त्यानं त्या अंध व्यक्तीला मोठे बक्षीस दिले. त्यावर जयराज पुढे येत म्हणाला, महाराज, अनेकदा माणसांची पारख करण्यात आपलीही चुकी होते. उन्हात असूनही हिरा गरम होत नाही. हिऱ्यासारखा दिसणारा काचेचा तुकडा मात्र चटकन गरम होतो. तशी गुणवान दिसणारी एखादी व्यक्ती जेव्हा अभिमानात येते तेव्हा चटकन तिचा तोल सुटतो. पण कितीही संकटं आली तरीही जो डगमगत नाही किंवा आपल्या बुद्धिमत्तेचा अहंकार करत नाही तोच खरा हिरा. आज तुम्हीसुद्धा पारख करायला चुकलात. राजाने आपली चूक मान्य करत अभिमानी मंत्र्याला काढून त्या जागी त्या अंध सोमदेवची नेमणूक केली.